नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत YCMOU मुक्त विद्यापीठ यांची 2024-25 या वर्षाकरिता ऑनलाईन प्रवेश अर्ज भरण्याची मुदतवाढ करण्यात आलेली आहे. मित्रांनो, ही मुदतवाढ कधीपर्यंत असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या इथे पाहू शकता विद्यापीठाकडून एक परिपत्रक जाहीर करण्यात आलेले आहे आणि त्यामध्ये जी संपूर्ण माहिती जी आहे ती देण्यात आलेली आहे. तर आपण पाहूया सविस्तर ही माहिती काय देण्यात आलेली आहे. तर या इथे देण्यात आलेले विद्वत परिषदेने घेतलेल्या निर्णयानुसार B.Ed, B.Ed विशेष शिक्षणक्रमांव्यतिरिक्त उर्वरित सर्व शिक्षणक्रमांची सन 2024-2025 या शैक्षणिक वर्षाची ऑनलाईन प्रवेश अर्ज प्रक्रियेमध्ये खालील तक्त्यात नमूद वेळापत्रकाप्रमाणे मुदतवाढ करण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जर आपल्याला BA, BCom, MBA किंवा इतर कोणत्याही शिक्षणक्रमामध्ये आपल्याला जर अर्ज भरायचे असतील तर आपल्याला मुदतवाढ करण्यात आलेली आहे. तर या इथे आपण पाहू शकता, इथे दिलेले आहे ऑनलाईन प्रवेश अर्ज विना विलंब शुल्क भरण्याची मुदतवाढ. तर ती मुदतवाढ असणार आहे दिनांक 1 ऑगस्ट 2024 ते दिनांक 15 ऑगस्ट 2024 पर्यंत. तर मित्रांनो, आपल्याला ही जी दिनांक आहे ती 15 ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. यासाठी आपल्याला संकेतस्थळावरती जाऊन संपूर्ण माहिती जी आहे ती मिळेल. त्याचबरोबर आपण त्याचे प्रोस्पेक्टस म्हणजेच माहिती पुस्तिका जी आहे ती डाउनलोड करून त्यामध्ये देखील आपण संपूर्ण माहिती पाहू शकता. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहिलेले आहे YCMOU मुक्त विद्यापीठ यांचे 2024-25 या वर्षामध्ये ऑनलाईन प्रवेश अर्ज भरण्याची मुदतवाढ करण्यात आलेली आहे. अशाच प्रकारचे आपण व्हिडिओ जे आहे ते आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. त्यासाठी आजच आपला चॅनल आपण सबस्क्राईब करा. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत शिकत राहा. धन्यवाद.